आज आपण sankrantspecial म्हणून चार प्रकारे तिळाच्या वड्या करून पाहणार आहे. तर यामध्ये या ज्या तिळाच्या वड्या तयार केलेल्या आहेत त्या प्रत्येकाची प्रोसेस वेगवेगळी आहे, प्रत्येकामध्ये वापरलेलं साहित्य हे वेगळं आहे आणि प्रत्येक चिक्की ही खुसखुशीत, कुरकुरीत आणि तोंडात टाकताच विरघळेल अशा प्रकारची आहे. तर इथे चिक्की खुसखुशीत, कुरकुरीत होण्यासाठी मी खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपण पहिल्यांदा तिळाची वडी बनवणार आहे. तर त्यासाठी घेतलेलं साहित्य आहे 1 वाटी तीळ, 1 वाटी गूळ आणि इथे आपल्याला 2 ते 3 चमचा तूप लागणार आहे. इथे प्रमाण सांगितल्याप्रमाणेच घ्या, म्हणजे तुमची वडी एकदम खुसखुशीत होईल. वडीला सुरुवात करायच्या आधी आपण इथे पोळपाट आणि लाटणं तुपाने ग्रीस करून ठेवलेलं आहे. जेव्हा आपण वडी करतो त्यावेळेला आपल्याला तितकासा वेळ भेटत नाही प्रत्येक गोष्ट ग्रीस करण्यासाठी. तर ही जी सुरुवातीला प्रोसेस आहे ती करून ठेवायची, म्हणजे नंतर आपल्याला ज्यावेळेला आपण ते मिश्रण तयार करतो ते फटाफट आपल्याला स्प्रेड करता येतं. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई मध्यम गरम झाली की गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आणि सुरुवातीला 1 चमचा आपण तूप घालून घ्यायचा आहे. यामध्ये तूप मेल्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. प्रमाण मात्र लक्षात ठेवा, त्यामुळे तुमची वडी एकदम छान खुसखुशीत होईल. इथे आपण गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. इथे गूळ तुपात घातल्यानंतर 2 मिनिट झालेले आहेत आणि 2 मिनिटातच आपल्याला 1 चमचा पाणी घालायचं आहे. पाण्यामुळे गूळ एकदम हलका होतो. तुम्ही बघू शकता याची किती लूज कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर इथे 1-2 मिनिट झालेले आहेत गूळ वितळवून. आता आपण याला एकदा चेक करून बघायचं आहे की आपला गूळ कोणत्या कन्सिस्टन्सीमध्ये आलेला आहे, आपल्याला पाहिजे तसा पाक तयार झालेला आहे की नाही. इथे एका वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि यातलाच गूळ मी थोडंसं उलटण्याच्या साहाय्याने पाण्यामध्ये सोडते आणि तो थोडासा हलवून हातावरती घेऊन बघायचा आहे. तर इथे तुम्हाला दिसतं आहे की गूळ एकदम असा जेली फॉर्ममध्ये आहे आणि ओढला तर तो ताणला जातोय. तर आपल्याला असं नको आहे, आपल्याला अजून थोडीशी कडक कन्सिस्टन्सी आली पाहिजे त्यामध्ये. तर आपण अजून पुढे 2 मिनिट व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तुमच्या लक्षात पण येत असेल बघा की थोडं जास्त शिजवलं गेलेलं आहे तर रंगसुद्धा बदलतो आहे गुळाचा. तर इथे पुन्हा आपण 2-3 मिनिटांनी चेक करतो आहे पाण्यामध्ये. तर इथे बघा आपल्याला जसं पाहिजे तसं कडक झालेला आहे गूळ. तर यापेक्षा जास्त कडक करायचं नाही, नाहीतर एकदम जास्त कडक होऊन जाईल आपली चिक्की. आपल्याला बरोबर असंच पाहिजे आहे. हाताने एकदम इझिली तुकडे तुटतायत, तर याचा अर्थ की आपल्याला जशी पाहिजे आहे तशी गूळ तयार झालेला आहे.
तर इथे मी गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे आणि यामध्ये आता आपण तीळ घालून घ्यायचे आहेत. तर आता हे तीळ मी भाजलेले तीळ घातलेले आहेत. तीळ भाजण्यासाठी तुम्ही गॅसवरती एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित भाजून घेऊ शकता. इथे मी भाजलेले तीळ वापरलेले आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये 1 चमचा तूप सोडून घ्यायचं आहे, त्यामुळे चिक्कीला एकदम छान शाईन येते. इथे गुळामध्ये जेव्हा आपण तीळ टाकतो तर ती प्रोसेस जी आहे ती एकदम झटपट करायची आहे, अजिबात वेळ घालवायचा नाही, नाहीतर ते पटकन कडक होतं. तर इथे मी तूप घालून व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता याला पटापट आपण एका पोळपाटावरती काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस थोडीशी काळजी घेऊनच करायची आहे, नाहीतर आपल्याला भाजण्याची जास्त शक्यता असते, खूप गरम असतं, त्यामुळे थोडीशी काळजी घ्यावी. तर आता इथे लाटण्याने मी व्यवस्थित लाटून घेते आहे. लाटणं आणि पोळपाटाला मी आधीच तूप लावून ठेवलं होतं, त्यामुळे जास्त चिकटत नाही आहे, परंतु थोडंसं अजून वाटत असेल की चिकटते तर थोडंसं तूप लावून घ्यावं आणि पटकन लाटून घ्यावं. इथे आपली वडी लाटून तयार झालेली आहे. तर इथे चांगला सुरा घेऊन किंवा आणखीन दुसरी कापायची दुसरं कोणतंही फिरकी वगैरे घेऊन आपण गरम असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. गरम असतानाच तुम्ही जर का वड्या पाडल्या तर ते इझी जाईल वडी पाडण्यासाठी, नाही तर ते कडक झालं तर ते मोडून जाईल सगळं. आणि पटकन ही प्रोसेस करायची आहे पहिल्या 5 मिनिटाच्या आत. आता या वड्या आपण एक 10 ते 15 मिनिट अशाच पोळपाटावरती ठेवायच्या आहेत. थोड्या थंड झाल्या की त्या आपोआप सगळ्या निघतात आणि मग आपण काढायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती फटाफट कुरकुरीत निघतात, एकदम खुसखुशीत दिसतात. तर इथे तयार आहे आपली पहिली तिळाची वडी. आता आपण दुसरी वडी बनवण्याची प्रोसेस बघूया. त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी भाजलेले तीळ घालणार आहे आणि हे तीळ मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तर बघू शकता की मी एकदम फाईन पेस्ट केलेली नाही, थोडंसं ओबडधोबडच केलेलं आहे, थोडंसं कुरकुरीत पण लागले पाहिजे अशा प्रोसेसनी मी पूर्णपणे पावडर केलेली नाही. आता यामध्ये 1 वाटी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे मी शेंगदाण्याचा पण कूट करून घेतलेला आहे, सेम तिळाच्या कुटासारखा. आता ही दोन्ही कुटं मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे मी एक ताट घेतलेला आहे. आता या ताटाला सुद्धा आपण तूप लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. तूप अगदी व्यवस्थित लावायचं आहे, त्यामुळे काय होईल की आपली जी बर्फी आहे ती चिकटणार नाही. तुम्ही बघू शकता मी कसं लावून घेतलेलं आहे, पूर्ण कडांपर्यंत सुद्धा लावून घेतलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित सुटून येते आपली बर्फी.
इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई मध्यम गरम झाली की यामध्ये सुरुवातीला 1 ते 1.5 चमचा आपण तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप व्यवस्थित मेल्ट झालं की यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. इथे या पाकाची थोडीशी वेगळी प्रोसेस आहे. इथे आपल्याला जास्त पाक कडक करायचा नाही. इथे मी तुम्हाला 1 वाटी गूळ सांगितलं आहे, परंतु आपल्याला 2 वाटी गूळ लागणार आहे, कारण आपले 1 वाटी तीळ आहेत आणि 1 वाटी शेंगदाण्याचा कूट आहे. तर प्रत्येक वाटीला 1-1 वाटी गूळ असं प्रमाण आहे. आता व्यवस्थित आपण गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. इथे जरा गुळाचं प्रमाण जास्त असल्यामुळे थोडासा वेळ जाईल आपल्याला गूळ वितळण्यासाठी, कारण याची क्वांटिटी थोडी जास्त आहे. इथे गूळ थोडासा मऊ मऊ झालेला आहे. तर आपण यामध्ये 2 चमचा पाणी घालून घ्यायचं आहे. एका वाटीला 1 चमचा, तसं 2 वाटीला आपण 2 चमचा पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा गूळ व्यवस्थित मेल्ट करायचा आहे. गूळ आपल्याला पूर्णपणे गुळाचे खडे पूर्णपणे वितळले गेले पाहिजेत. इथे गूळ वितळायला घेतल्यानंतर एक 5 मिनिटांमध्ये पूर्णपणे गुळाचे खडे वितळले गेलेले आहेत आणि यामध्ये मी 1 चमचा तूप घालून घेते आहे, कारण आता ही जी आपण चिक्की करणार आहे ते एकदम मऊ आणि तोंडात टाकताच विरघळणार आहे. तर त्याचा जी पाक असणार आहे तो एकदम आपल्याला ठिसूळ लागणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीलाच आपण यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि पूर्णपणे गूळ वितळवून घेतलेला आहे. गूळ वितळल्यानंतर पुढे एक 2 ते 3 मिनिटांनी पाकाला छान उकळी आलेली आहे. तर आपल्याला अजून इथून पुढे 2 ते 3 मिनिट पाक शिजवून घ्यायचा आहे. ही पूर्ण प्रोसेस आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच गॅस ठेवून करायची आहे. हाय फ्लेमवरती ठेवली तर ती जास्त करपून जाण्याची शक्यता आहे. आता इथे 2 मिनिटांनंतर आपण चेक करून बघूया की आपल्याला पाक जसा तयार आहे तसा झालेला आहे का. तर इथे मी पाक पाण्यामध्ये घालून बघितलेला आहे. तर पाक आपल्याला जेली फॉर्ममध्ये लागणार आहे. तर अगदी तसाच पाक तयार झालेला आहे. इथे मऊ बर्फीसारखी आपल्याला वडी तयार करायची असेल तर इथे पाकाची कन्सिस्टन्सी जेली फॉर्ममध्येच हवी आहे. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे. तर आपण गॅस बंद करायचा आणि मग जे हे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते यामध्ये ओतायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर का यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे हे मिक्स होण्यासाठी आपल्याला एक 2 ते 3 मिनिट जातातच आणि या पाकाची काही जास्त गडबड होत नाही. थोडा वेळ देऊनसुद्धा तुम्ही करू शकता. थोडा वेळ म्हणजे अगदीच थोडा नाही, पण एक 2-3 मिनिट इकडे तिकडे झालं तरी चालतं. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि जे आपण ताट ग्रीस करून ठेवलेलं आहे तुपाचं, यामध्ये हे सगळं मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. इथे मी वाटी घेतलेली आहे आणि वाटीला थोडंसं खालून तूप लावलेलं आहे आणि मी वाटीने व्यवस्थित पसरवून घेते. इथे मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित एकसारखं पसरवलेलं आहे आणि गरम असतानाच चाकूच्या मदतीने मी याच्या वड्या पाडून घेते. इथे वड्या आपल्या तयार आहेत आणि यासुद्धा वड्या मी एक 15 ते 20 मिनिट थंड करायला ठेवलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता की किती पटकन वडी निघते आहे. अशा प्रकारे आपण सर्व वड्या काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता की वडी किती एकसारखी दिसते आहे आणि दिसायला पण जेवढी छान दिसते आहे तेवढीच ती खायला पण एकदम मौसूद, खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळते आहे. तर तुम्ही हा वडीचा प्रकार नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही बघू शकता की किती पटकन निघते आहे. तर इथे आपल्या मौसूद तोंडात टाकताच विरघळणाऱ्या तिळाच्या वड्या तयार आहेत. इथे आपण तिसऱ्या प्रकारची तिळाची चिक्की तयार करणार आहे. त्यासाठी सुरुवातीला कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे, 1 चमचा आपण गूळ घालून घ्यायचा आहे आणि गुळाचा पाक हा आपण तिळाच्या चिक्कीसाठी केला होता त्याप्रमाणे सेम करायचा आहे, कोणतीही प्रोसेस बदलायची नाही. तर आपण तसा पाक तयार करून घेऊया. इथे आपला परफेक्ट पाक तयार आहे. तर यामध्ये आपण अर्धी वाटी तीळ घातलेले आहेत आणि यामध्ये आपण अर्धी वाटी आळीव घालून घेतलेला आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की आळीवाचे किती फायदे आहेत. आळीव खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप सारे फायदे होतात. तर लहान मुलं म्हणा किंवा आणखीन मोठी माणसंसुद्धा म्हणा, आळीव हे दुसऱ्या कोणत्याही फॉर्ममध्ये खायला तयार होत नाही. तर चिक्कीमध्ये जर का घातलं तर त्याला एक छानसा स्वाद येतो आणि त्याला एक वेगळी टेस्ट येते. आता यामध्ये आपण वेलची पावडर घातलेली आहे, त्यामुळे चिक्कीला एकदम छान चव येते आणि या चिक्कीमध्ये अळीव आहेत याची चवसुद्धा लागत नाही, एकदम छान टेस्ट येते. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना अळीव आवडले जात नाहीत त्यांच्या पोटात नक्की अळीव जातात.
आणि सेम ते मिश्रण तयार झालं की पोळपाटाला ग्रीस केलेलं आहे, त्यामध्ये आपण सोडून घ्यायचं आहे. ते थंड झालं की ते व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे आणि त्याच्या आपण वड्या पाडायच्या आहेत. या चिक्कीची प्रोसेससुद्धा अगदी तिळाची चिक्की आपण बनवतो त्याचप्रमाणे आहे. त्यामुळे ही सुद्धा थंड व्हायच्या आधी आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायची आहे, नाहीतर परत याची चिक्की पडणार नाही, त्याचे तुकडे होऊन जातील. तर शेपमध्ये पडण्यासाठी तुम्ही आता चाकूने कापून घेऊ शकता. तर आपली इथे आळीव आणि तिळाची चिक्कीसुद्धा तयार आहे. इथे आपण चौथ्या प्रकारे तिळाची वडी तयार करतो आहे. त्यासाठी मी कढई मीडियम फ्लेमवरती गरम केलेली आहे. सुरुवातीला 1 चमचा तूप घातलेला आहे आणि यामध्ये 1 चमचा आपण गूळ घातलेला आहे. तर गुळाचा पाक तयार करण्यासाठी आपल्याला सेम तिळाची चिक्की तयार करताना जी प्रोसेस वापरलेली होती ती फॉलो करायची आहे. फक्त यामध्ये जे आपण साहित्य वापरलेलं आहे ते वेगवेगळ्या प्रकारचं वापरलेलं आहे. तर इथे सुरुवातीला आपण पाक तयार करून घेऊया. तर इथे आपल्याला जसा पाक तयार हवा आहे तसा इथे आपण पाक तयार करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तर हे ड्रायफ्रूट्स एकूण अर्धी वाटी आहेत. तर यामध्ये पाव वाटी मी बदाम घातलेले आहेत, पाव वाटी मी काजू घातलेले आहेत आणि अर्धी वाटी मी इथे तीळ घातलेला आहे. आता यामध्ये सुद्धा आपण आपल्या आवडीनुसार जर का वेलची पावडर घालायची असेल तर ती घालून घ्यायची आहे. परंतु त्याआधी हे सगळं मिश्रण मिक्स करताना त्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. त्यामुळे आपल्या चिक्कीला एक छान शाईन येते आणि आपली चिक्की एकदम छान दिसते. तर इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच आपलं पोळपाट लाटणं तयार आहे तूप लावून. तर आता ह्या पोळपाटावरती पूर्ण हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि त्या थंड होण्याआधी आपण त्याला चिक्की पाडून घेणार आहे.
इथे वडी कापून झाल्यानंतर एक 15 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की किती इझिली निघता आहे. हे सुद्धा थंड व्हायला कमीत कमी 15 मिनिट जातातच. तर मंडळी, इथे आपल्या चारही प्रकारच्या वड्या इथे तयार आहेत. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.